बांधला बंगला बिस्किटांचा, बांधला बंगला बिस्किटांचा, तिथे रहायला राजा आला chocolate चा, तिथे रहायला राजा आला chocolate चा. chocolate च्या राजाचे बदामी डोळे, chocolate च्या राजाचे बदामी डोळे, कॅडबरीच्या पायाने तुरु तुरु चाले, कॅडबरीच्या पायाने तुरु तुरु चाले, पायात बूट त्याचा खारकेचा, पायात बूट त्याचा खारकेचा, तिथे रहायला राजा आला chocolate चा. बांधला बंगला बिस्किटांचा, तिथे रहायला राजा आला chocolate चा. chocolate च्या राजाचा जेवणाचा थाट, chocolate च्या राजाचा जेवणाचा थाट, रोज रोज लागे त्याला मिठाईचे ताट, रोज रोज लागे त्याला मिठाईचे ताट, मध्येच घोट घेई कुल्फीचा, मध्येच घोट घेई कुल्फीचा, तिथे रहायला राजा आला chocolate चा. बांधला बंगला बिस्किटांचा, तिथे रहायला राजा आला chocolate चा. पावाच्या गाडीतून फिरायला गेला, पावाच्या गाडीतून फिरायला गेला, आईस्क्रीमच्या तळ्यात पोहून आला, आईस्क्रीमच्या तळ्यात पोहून आला, झोपायला पलंग त्याचा जेलीचा, झोपायला पलंग त्याचा जेलीचा, तिथे रहायला राजा आला chocolate चा. बांधला बंगला बिस्किटांचा, तिथे रहायला राजा आला chocolate चा. chocolate च्या राजाचे लगीन ठरले, chocolate च्या राजाचे लगीन ठरले, लिमलेटच्या गोळीला मनात हेरले, लिमलेटच्या गोळीला मनात हेरले, बँड बाजा वाजू लागला लॉलीपॉपचा, बँड बाजा वाजू लागला लॉलीपॉपचा. तिथे रहायला राजा आला chocolate चा. तिथे रहायला राजा आला chocolate चा. तिथे रहायला राजा आला chocolate चा.